सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील माळशेज घाट परिसरात संततधार सुरू आहे. संततधार पावसामुळे आदिवासी शेतकरी सुखावला आहे. शेतही पावसानं तुडुंब भरली आहेत. या पावसामुळे भातसाळीच्या रोपांनाही जीवदान मिळाले. जूनच्या अखेरच्या आठवड्यात पाऊस सुरू झाल्यामुळे आता कुठे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर थोडासा आनंद दिसतोय. या भागातल्या भातसाळीच्या रोपांनाही आता जीवदान मिळालंय. हे दृश्य थेट शेतातून आपल्यापर्यंत पोहोचवलेत आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. मी सध्या जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, माळशेज घाट परिसर असेल, नाणेघाट असेल, दर्याघाट असेल, या परिसरात पावसाची सकाळपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे या आदिवासी भागातील शेतकरी खरं तर सुखावलेला आहे. शेतकऱ्यांनी भाताची रोपे टाकलेली होती, मात्र पावसाने हुलकावणी दिल्याने शेतात भाताची रोपे ही करपू लागली होती. मात्र आज सकाळपासून या भागात पावसाची दमदार बॅटिंग सुरू असल्याने आदिवासी शेतकरी सुखावला आहे आणि या पुढच्या काळात पाऊस जर असा सुरू राहिला तर आदिवासी शेतकऱ्यांची भात लागवडीची लगबग सुरू होईल आणि आदिवासी भागात सध्या आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असलेली स्थिती सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Hemant Sapude, Zee Media, Junnar, Pune.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.